सगळ्याला नमस्कार. तर चालले ऑर्डर घ्यायचंच काम चालू आहे. आज दुपारपासून ऑर्डर होत्या, ऑर्डर घेतलेली आहे ती. तर आपलं सामान बनवून झालेलं आहे सगळं. ज्वारीच्या पापड्या पण स्टॉक बनवलेला आहे, बटाट्याची चकली पण आहे, बिन थोडी तिखटाची, थोडी बिन मिठाची पण आहे, वेफर्स आहेत, शाबूच्या पापड्या आहेत. तर आता उद्या ऑर्डर द्यायची. तर आज आज काय नाही केलं, आज गावातनं जाऊन मटेरियल वगैरे घेऊन आलो बाजार, काय काय जे लागते ते संपलं होतं, त्यामुळं दुपारी काय आज बनवलंच नाही आम्ही. तर आज चार वाजल्यापासून ऑर्डरी आल्या, त्या ऑर्डरी घेते, लिहिते मोबाईलमधून घेतलेले नावं, नंबर सगळं व्यवस्थित, नंतर गोंधळ होऊ नये म्हणून चाललंय ते. तर आपल्या इकडं ज्वारीच्या पापड्या, शाबूच्या पापड्या, मटकीचे सांडगे न मिसळ करता, न काय मिक्स करता प्युअर भेटलं जाते. कारण मटकीच्या डाळीत हरभऱ्याची डाळ टाकून पण मटकीचे सांडगे बनवले जातात, पण आम्ही मटकीच्या डाळीत हरभऱ्याची डाळ टाकतच नाही, कारण ते लवकर सांडगा शिजत पण नाही असं बोलतात म्हणून. त्यामुळे नुसते मटकीच्या डाळीचे प्युअर सांडगेचे सांडगे असतात. बाजरीचे खारवडे मिळतील, पुन्हा अजून शाबूच्या पापड्या आहेत, नुसत्या बटाटा खीस घालून त्या पण, आणि नुसत्या प्लेन पापड्या पण, शाबूच्या पापड्या आणि कोंड्याच्या पापड्या म्हणलं तरी कोंड्याच्या पापड्या पण आहेत आपल्याकडं, आणि वेपर्स पण आहेत, बटाटा चकली आहे, सगळं मिळेल उन्हाळा सामान आपल्याला. तर मी नंबर स्क्रीनवर देते पण, आणि त्या नंबरवर तुम्ही मला फोन करू, ताई ती कुणी असेल ताईनी त्यांनी फोन करून विचारा की सांगेल मी तुम्हाला. त्यामुळे आज काय मी आता उद्यापासून मग बनवायचं हळूहळू काय काय एक एक आपलं केलं. ही ऑर्डरी काय दोन तीन दिवसात आजच्याच आलेल्या ऑर्डरमध्ये ही संपून जाईल, नंतर पुन्हा अजून दोन दिवस थांबून पुन्हा अजून ऑर्डरी चालू घ्यायच्या करायला. मटेरियल ऑर्डर घेतली तुम्ही, जर ऑर्डर घेतली मटेरियल असला तर मी तुम्हाला ऑर्डर लगेच एका दिवसात, म्हणजे दोन दिवस लागेल तुमच्या तिथे यायला. आपलं पुण्यात असो मुंबईत असो तीन चार दिवस लागतं, आणि मटेरियल जर नसला तर मग सात आठ दिवस लागतं. पण मटेरियल आहे आता, ऑर्डर टाकू शकता, कुणाला जे काय पाहिजे त्यांनी फोन करून मला सांगा तुम्ही. तर चला सगळ्याला एकदा माझ्याकडून नमस्कार सर्वांना, आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबर करा. धन्यवाद सगळ्यांना.